ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुनने आता इकडे काही भिकाऱ्यांना बोलवून पूर्णाची आणि कल्पना यांचे डोळे कसे उघडलेत काय माहिती पूर्णाची आणि कल्पना यांच्यासमोर आलेली आहे. त्याचबरोबर स्वतः अथर्व विचारे ज्याचे डॉक्युमेंट साक्षीचा भाऊ म्हणून कोर्टामध्ये सादर केलेत तो आता सुभेदारांच्या घरी आलाय आणि या सगळ्यामुळे साक्षी खोटा साक्षीदार उभा करते आणि तीन वेळा खोट कोर्टात खोटं बोलते. यामुळे साक्षीला या सगळ्यामध्ये आता खूप मोठी शिक्षा भोगावी लागणार. सायलीने त्याला कसं शोधलंय, अथर्व विचारे सुभेदारांच्या घरी स्वतःहून कसा आलाय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे आता अर्जुन सांगत असतो, सांगा जे काही तुमचा प्लॅन होता तो सगळा सांगा. त्यावरती जोशी सांगतो, खरं तर माझ्या मित्राचं एक झेरॉक्सचं दुकान आहे, तिकडून आधार कार्डचे आणि डॉक्युमेंट्सचे सगळे झेरॉक्स माणूस एक काढायला आला होता, ते सगळे आम्ही गोळा केले आणि अथर्व विचारे या नावाने म्हणजेच महिपत शिकरेचा अवैध मुलगा या नावाने त्याला आम्ही हे केलं. म्हणजे ॲक्च्युली तो असू सुद्धा शकतो तो माणूस. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे अथर्व विचारे नावाचा माणूस जिवंत आहे पण त्याला माहीत नाहीये की त्याचे डॉक्युमेंट्स तुम्ही या सगळ्यामध्ये वापरलेत, किती चुकीचं काम करताय तुम्ही. जोशी म्हणतो, प्लीज प्लीज मला या सगळ्यामध्ये माफ करा. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुला माफ नक्कीच करेन पण एकाच अटीवरती माफ करू शकतो. तू महिपत शिकरे या म्हणजे तू महिपत शिकरेला काहीही सांगायचं नाहीयेस की या सगळ्यामध्ये गोष्टी कशा घडल्यात काय घडल्यात ते त्याला बिलकुल कळता कामा नये की तुला तू आम्हाला सगळं सांगितलेस. यावरती मग आता जोशी म्हणतो, पण ज्या वेळेला त्याला समजेल ना की मी या सगळ्यामध्ये तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्यावेळेला तो मला जिवंत नाही ठेवणार. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, हे बघ, ज्या वेळेला महिपत शिकरेला हे समजेल ना त्यावेळेला मी तुला सेफ ठिकाणी हलवेन ना जिथे महिपत शिकरे तुला हात पण लावू शकत नाही. जोशाला थोडंसं बरं वाटतं की अर्जुन सुभेदार आपली इतकी तरी मदत करणार आहे, पण अर्जुनच्या मनात काय असतं हे जोशाला काहीच माहीत नसतं. इकडे तोपर्यंत प्रतिमा स्वतः सांगत असते, नाही नाही मी स्वतःच्या हाताने उपमा बनवला होता, मला पूर्णपणे आठवतंय. यावरती प्रिया म्हणते, अगं आई तुझ्या चुकून राहिलं असेल गडबडीमध्ये. यावरती प्रतिमा म्हणते, बिलकुल नाही, मला आठवते ना, मी स्वतः चॉपिंग बोर्ड धुतला, स्वतः जे सगळे कामं केली होती ती कढई पण मी स्वतः दुसऱ्या बाउलमध्ये जेव्हा उपमा काढला ना ती घासून टाकली. प्रिया विचार करते, ह्या बाईची स्वच्छतेची तिची जी सवय आहे ना हीच हिला घेऊन डुबणार आहे. यावरती आता सुमन म्हणायला लागते, एक काम करूया का भाऊजी, आपण प्रतिमा वहिनींना घेऊन आता हॉस्पिटलमध्ये जाऊया का डॉक्टरांकडे वगैरे. यावरती रविराज सांगायला लागतात, नाही सुमन सध्या तरी नको, माझं एक दुसरं काम आहे.
इकडे तोपर्यंत चैतन्य, अर्जुन आणि मधुभाऊ बाहेर येतात. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, काय रे अर्जुन, तू या सगळ्यामध्ये आता त्याला म्हटलास की तू त्याला वाचवशील, पण त्याचे जे काही हे आहेत ना ते वाचवण्यासारखे नाही येते, त्याचे गुन्हे खूप मोठे आहेत, आपण बघितलं ना ती फाईल. यावरती अर्जुन म्हणतो, मी त्याला वाचवून म्हटलंय, पण कसं आहे, काहीतरी चांगलं घडण्यासाठी थोडंफार खोटं बोलावं लागतंच काय मधुभाऊ? यावरती मधुभाऊ म्हणतात, जोशाला जर का शिक्षा होणार असेल तर थोडंफार खोटं चालतं. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तू जोशाची फाईल बार काउन्सिलकडे जमा करणार का? यावरती अर्जुन म्हणतो, हो, बार काउन्सिलकडे ती फाईल मी जमा करणार आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो, अच्छा, म्हणजे तू जे जोशाला म्हटलास की महिपत शिकरेला ज्या वेळेला ही गोष्ट समजेल त्याच वेळेला महिपत शिकरेपासून त्याला सेफ ठिकाणी पोहोचशील, ते सेफ ठिकाण म्हणजे जेल असणार आहे का अर्जुन? अर्जुन म्हणतो, मग जेलपेक्षा सेफ ठिकाण दुसरं कोणतं असणार महिपतपासून वाचायला? यावर चैतन्य म्हणतो, वा अर्जुन वा, तू एका दगडात दोन पक्षी असे मारलेस ना की जोशाला कळलं पण नाहीये. अर्जुनच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळा प्लॅन चालू असतो. इकडे आता रविराज सांगत असतात, सुमन अगं डॉक्टरांकडे तिला मला घेऊन जाता येणार नाहीये, कारण मी तिला ना कॉस्मेटॉलॉजिस्टकडे घेऊन चाललोय. हे तिच्या डो तोंडावरचे जे डाग आहेत ना याच्या संदर्भात मी तिला डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन जाऊन घेऊन येतोय. यावरती नागराज म्हणतो, म्हणजे कसं आहे, मनाचं सौंदर्य हे सुद्धा मोठं आहे, पण तसं त्यापेक्षा आपल्या चेहऱ्यावरचे डाग सुद्धा जाणं महत्त्वाचंच आहे ना. दादा, हा निर्णय तू खूप चांगला घेतलास, वहिनीला घेऊन कॉस्मेटॉलॉजिस्टकडे जातोयस. यावरती रविराज म्हणतात, चल प्रतिमा, आपली अपॉइंटमेंट आहे, आपल्याला उशीर होईल. असं म्हटल्यावरती प्रतिमा आणि रविराज हे दोघं जण कॉस्मेटॉलॉजिस्टकडे जायला निघतात. इकडे तोपर्यंत सुमन सुद्धा काहीतरी कामानिमित्त जाते. त्यावरती नागराज म्हणतो, काय ग, हे सगळं तुझंच डोकं आहे ना, तूच या सगळ्यामध्ये तिला आता उपमा गायब करण्यात मदत केलीस वाटते. यावरती प्रिया म्हणते, मग काय, म्हणजे ती माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये अडचण करण्याचा प्रयत्न करते, तिला सांगून समजतच नाहीये की काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. आणि जिथपासून सायलीचं लग्न तिने ठरवले ना तिथपासून तर माझ्या डोक्यातच जायला लागली ती, म्हणजे तिला माझं काही पडलेलंच नाहीये, हिला ही अशी शिक्षा व्हायला पाहिजे होती. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला त्रास देण्यासाठी हे सगळं करत असते आणि नागराज तिचं कौतुक करत असतो. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजीने सायलीने स्वयंपाक बनवल्यामुळे काहीही खाल्लेलं नसतं, म्हणून प्रतिम कल्पना तिला आता काहीतरी खाय खा पूर्णाई, काहीतरी खा म्हणून खायला घेऊन आलेली असते. पण पूर्णाई अजिबात काही खायला तयार नसते. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हे बघा याच्यामध्ये साखर किंवा गूळ नाही आहे, याच्यामध्ये खजुराची पावडर टाकलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, खाऊ शकता. त्याच वेळेला पूर्णाजीला सायलीने बनवलेल्या वड्यांची आठवण येते आणि पूर्णाजी म्हणायला लागते, कल्पना अगं आपल्या घरातलं वातावरण असं दिवसेंदिवस इतकं खराब होत चाललंय ना की मला खरं तर काही जेवणाची खायची इच्छाच नाहीये. यावरती आता इकडे सायली बिचारी लपून छपून हे सगळं पाहत असते की पूर्णाजी कधी खाईल कधी खाईल, पण पूर्णाजी काही खातच नसते. तितक्यात अर्जुन येतो आणि इथे काय करताय, चला मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणत तो आता सायलीला घेऊन जात असतो. पण त्याच वेळेला सायली म्हणते, ऐका ना, मला काहीतरी महत्त्वाचं आहे काम. यावरती अर्जुन म्हणतो, आत्ता कसलं काम करताय तुम्ही, चला म्हटलं ना मी तुम्हाला, आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चला असं म्हणत मग मात्र अर्जुन आता तिला घेऊन जात असतो. त्यावरती आता अर्जुन तिचा हात धरतो आणि सगळं घडलेला प्रकार म्हणजे जोशाचा प्रकार सांगायचा असतो म्हणून तिला आपल्या रूममध्ये आणतो. तर सायली भडकते, तुम्हाला काय करते, प्रत्येकाची प्रायोरिटी वेगळी असू शकते ना, तुम्हाला समजत नाहीये का, का तुम्ही तिथून मला घेऊन असे आलात असं म्हणत सायली अशी जोरात चिडते आणि अर्जुनला कळतच नाही की आपली चुकी काय आहे आणि अशा का ह्यांना चिडलेल्या आहेत. म्हणून अर्जुन विचारच करत बसतो. तोपर्यंत सायली आता इकडे येऊन पाहते तर काय, इकडे आता कल्पनाने पूर्णाजीला जेवण भरवलेलं असतं. मग सायलीच्या जीवात जीव येतो आणि आता पूर्णाजी गोळ्या सुद्धा घेते. मग सायली या सगळ्यातून आता टेन्शन फ्री होते आणि अर्जुनच्या रूममध्ये येते. पण त्यापर्यंत आधी सायली ज्या प्रकारे वागलेली असते तो प्रकार आता पाहिल्यामुळे इकडे आता अर्जुन चिडलेला असतो आणि त्याचमुळे मग मात्र सायली आता जवळ येते, अर्जुनला मनवण्याचा प्रयत्न करते, कान धरते, अर्जुन सर ऐका ना, खरंच मी चुकले असं म्हणत ती आता अर्जुनची माफी मागते. अर्जुन काय लगेच पाघळतो. अर्जुन आता सांगायला लागतो, काय झालं होतं, तुम्ही तिकडे का गेला होतात? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, अहो पूर्णाजीने काहीच खाल्लं नव्हतं ना, म्हणून मला खूप टेन्शन वाटत होतं आणि त्यांनी काही खाल्लं नसल्यामुळे तो राग सगळा माझा तुमच्यावरती निघाला, प्लीज प्लीज तुम्ही मला माफ करा ना. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे. यावर सायली म्हणते, तुम्ही मला काय इम्पॉर्टंट गोष्ट सांगण्यासाठी इथे आणलं होतं ते पहिले सांगा ना. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, या बसा इथे, मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो. अहो मी आज जोशीकडे गेलेलो आणि त्याला बार काउन्सिलिंगची धमकी देऊन त्याला या सगळ्यामध्ये सत्य बोलायला लावलं आणि सत्य काय आहे तुम्हाला माहिती आहे का? खूप मोठा सत्याचा उलगडा झालाय. अथर्व विचारे असा नावाचा कोणीही माणूस नाही, म्हणजे ॲक्च्युली माणूस आहे पण त्याचा साक्षीशी काही संबंध नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे आता त्यांनी फक्त रँडमली कागदपत्र वापरले जे अथर्व विचारेला सुद्धा माहीत नाहीयेत. आता जे ॲड्रेस किंवा जी काही आधार कार्डवरची माहिती मिळाली ना ती जर का खरी असेल तर या सगळ्यामध्ये अथर्व विचारे आपल्याला सापडला तर आपण या केसमध्ये खूप मोठी लीड मिळवू शकतो आणि या सगळ्यामध्ये महिपत शिकरेचं काम तमाम करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साक्षी तीन वेळा कोर्टासमोर खोटं बोलली हे सिद्ध होईल आणि या सगळ्यामुळे तीन वेळा कोर्टासमोर खोटं बोलल्यामुळे मग मात्र कोर्ट या सगळ्यामध्ये निर्णय घेणार आणि निर्णय घेऊन मग आता साक्षीला पूर्णपणे आता जेलमध्ये पाठवणार. यावरती सायली म्हणते, किती विचित्र प्रकार आहे ना, एखाद्याचं कोणाचं तरी हे वापरणं आणि त्यावरती हे सगळं करणं. यावरती अर्जुन म्हणतो, मग काय, पण तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये अथर्व विचारेला शोधून काढणार आणि कोर्टासमोर सादर करणार. जोपर्यंत मी अथर्व विचारेला कोर्टासमोर सादर करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. असं म्हणत अर्जुनने जोशाकडे घडलेला सगळा प्रकार सायलीला सांगितलेला असतो आणि त्यानंतर सायलीला तो म्हणतो, बाय the way ते सगळं जाऊ दे, पूर्णाची का जेवली नव्हती? यावरती आता इकडे सायली सांगते, अहो नवीन सुनेने जेवण करायचं असतं ना, आणि त्यामुळे नवीन सून ज्या वेळेला जेवण करते तर मी जेवण केलं, पण काय झालं माहितीये का, घरच्या सगळ्यांनी ते जेवण आता ओळखलं आणि मग विमलताईला ओरडून जेवण जेवण्यासाठी नकार दिला. फक्त पूर्णाचीच नाही तर घरातले सगळेच जेवले नाहीयेत. अर्जुन म्हणतो, हे असं आहे का, आता तुम्ही माझी गंमत बघा मी काय करतो ते. असं म्हणत अर्जुन आता पूर्णाजीचे आणि कल्पनाचे डोळे उघडण्यासाठी खूप मोठी युक्ती करतो. इकडे आता महिपत शिकरे जोशाला कॉल करत असतो. ज्या वेळेला तो जोशाला कॉल करत असतो, जोशी पूर्णपणे घाबरलेला असतो आणि जोशी या सगळ्यामध्ये फोन काही उचलायला तयार नसतो. काय सांगायचं, कसं सांगायचं किंवा त्याला काय बोलायचं हे त्याला काहीच कळत नसल्यामुळे मग मात्र आता जोशी गडबडतो आणि जोशी गडबडतो आणि फोन उचलत नाही. महिपत शिकरे विचार करतो, काय झालं या जोशाला, म्हणजे याने या सगळ्यामध्ये असा का विचार केलेला आहे, असा विचार तो करतो आणि आता फोन ठेवतो. तोपर्यंत अर्जुनने कमाल धमाल युक्ती करत बाहेरच्या चार पाच भिकाऱ्यांना बोलवलं असतं. या या लवकर या असं म्हणत ते भिकारी रस्त्यात बसतात. तर अर्जुन म्हणतो, नाही नाही तुम्ही इथे नाही बसायचं, या सोफ्यावरती तुम्ही बसायचं असं म्हणत सोफ्यावर त्यांना बोलवतो. तोपर्यंत पूर्णाजी आणि कल्पना येतात. काय रे अर्जुन, हे कोण आहेत? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही, म्हणजे मला पूर्णाजीने लहानपणी एकच शिकवण शिकवली होती आणि ती म्हणजे अन्नदान हे खूप मोठं दान असतं आणि या सगळ्यामध्ये अन्नदान करायचं असतं, पण अन्न आणि वायासुद्धा घालवायचं नसतं. अन्न हे पूर्ण ब्रह्म असल्यामुळे घरात बनवलेलं एकही अन्नाचा कण हा वाया नाही गेला पाहिजे आणि तेच मी आता पूर्णाजीचं हे निभावतोय. माझ्या बायकोने स्वयंपाक केला म्हणून तुम्ही तिच्या हातचा स्वयंपाक नाकारलात. विमलच्या हातचा स्वयंपाक तुम्हाला चालणार होता, पण माझ्या बायकोच्या हातचा स्वयंपाक तुम्हाला चालणार नाहीये आणि म्हणून आज माझ्या बायकोच्या हातचं बनवलेलं खाणं तुम्ही नाकारलत, पण मी माझ्या पूर्णाजीने दिलेली शिकवणूक कधीही विसरणार नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा मला माझ्या आजीची शिकवणूक पूर्ण करायची आहे. पूर्णाजी म्हणते, अर्जुन तुझं बोलण्याचा रोख काय आहे ते मला कळतंय. अर्जुन आता कॅनमध्ये सगळं म्हणजे खाणं जे असतं ते डिस्पोजल कॅनमध्ये पॅक करत असतो, जेणेकरून त्या भिकाऱ्यांना ते देता येईल. तोपर्यंत पूर्णाजी सांगायला लागते, हे बघ अर्जुन, तुझं टोमणा कळतोय मला, पण हे जे काही जेवण वेस्ट गेलंय ना, हे जेवण वेस्ट माझ्यामुळे गेलेलंच नाहीये. तुझ्या बायकोने न विचारता एक्स्ट्राचं जेवण बनवलंच का? तिला माहिती आहे ना की आम्ही या सगळ्यामध्ये असं हे बनवलेलं जेवण जेवतच नाही आहोत, तर मग या सगळ्यामध्ये तिने एक्स्ट्रा जेवण बनवायचं कामच काय होतं? यावरती अर्जुन म्हणतो, तिला सगळ्यांची काळजी वाटते, सगळ्यांना आपल्या हातून खावंसं वाटतं, खाऊच घालायला वाटतं. हा म्हणजे चुकीची असेल ती, तुम्हाला जर का तिच्या हातचं खायचं नाहीये तर का बनवायचं तिने? पण या सगळ्यामध्ये मी एक गोष्ट सांगू का? मला एका गोष्टीचं खूपच कौतुक वाटलं आणि ते म्हणजे तुम्ही सगळ्यांनी सायलीच्या हातची जी टेस्ट आहे ती अशी काही ओळखलीत ना, म्हणजे बघा सायलीवरती तुमचा राग आहे तरी सायलीने हातून जेवण बनवलंय हे मात्र तुम्हाला अचूक समजलं होतं. म्हणजे माझ्या बायकोच्या हातची कमाल नाही का? तिने तिची चवी चव तुमच्या सगळ्यांच्या तोंडावरती रेंगाळत ठेवले. मला माझ्या बायकोचं खूपच कौतुक वाटतं. असं म्हणत अर्जुनने निगेटिव्हमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह गोष्ट शोधत पूर्णाची आणि कल्पनाचं तोंड पार बंद करून टाकलेलं असतं. दोघींकडे बोलायला काहीही चान्स नसतो. अर्जुन मग ते कंटेनर घेऊन येतो आणि घे पूर्णाजी आणि मम्मा हे या लोकांना द्या असं म्हणत आता अर्जुनने सायलीने बनवलेलं अन्न हे आता या लोकांना द्यायला सांगत पूर्णपणे आता पूर्णाजी आणि कल्पनाला चितपट केलेलं असतं. जे अन्न खाण्यासाठी पूर्णाजी आणि अर् साय इकडे आता कल्पनाने नकार दिलेला असतो, तेच अन्न सायलीच्या हातचंच अन्न आता त्या भिकाऱ्यांना दान देण्यासाठी पूर्णाजीला आणि आता कल्पनाला भाग पाडलेलं असतं. अर्जुनची ही ट्रिक बघून सायलीला खूपच आनंद होतो आणि सायली या सगळ्यामध्ये खूपच खुश होते. अर्जुन सर, खरंच तुमची कमाल आहे. एखाद्या गोष्टीमधून पॉझिटिव्ह कसं काढावं हे तुमच्याकडून शिकावं. मग आता पूर्णाची आणि कल्पना ह्या भिकाऱ्यांना ते जेवण देतात. अर्जुन हात जोडून सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अर्जुनने जिंकलेलं असतं. अर्जुन या सगळ्यामध्ये पूर्णाची आणि कल्पना यांना सायलीचे जेवणच द्यायला लावून मस्त काम केलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सायली महाशिवरात्रीचं छानपैकी व्रत करणार असते, त्यासाठी सुंदर तयार झालेली असते आणि अर्जुन म्हणतो काय हे आज आहे तरी काय? यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, आज न महाशिवरात्रीचं व्रत आहे, या सगळ्यामध्ये ना आज मी निर्जळा उपवास करणार. अर्जुन म्हणतो निर्जळा उपवास, पाव किलो तुमचं वजन, ते पाव किलोमध्ये निर्जळा उपवास केल्यावरती तुमचं वजन ते किती राहणार आहे ते काही नाहीये, तुम्ही निर्जळा उपवास वगैरे काही करू नका. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते सायली, नाही नाही मी व्रत करणारच आहे. अर्जुन म्हणतो मग ठीक आहे, मी सुद्धा हे व्रत करणार. यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, हे बघा माझं कसं आहे, मी या घरामध्ये असते, मी या घरामध्ये असते आणि त्यामुळे मला हे व्रत करायला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुमचं तसं नाही आहे, तुम्ही या घरातून बाहेर कामाला जाता, त्यामुळे तुम्ही उपवास करा पण निर्जळा नको, मी तुमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवते. अर्जुन म्हणतो हे बरं आहे तुमचं, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता खिचडी मला देणार आणि तुम्ही निर्जळा व्रत करणार. सायली सांगते सर अहो असं काय करताय, या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही बाहेर जाता, मी तुम्हाला म्हटलं ना, असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली अर्जुनसाठी खिचडी बनवण्यासाठी खाली येते. अर्जुनला काही हे पटलेलं नसतं. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी सांगत असते कल्पनाला, कल्पना हे बघ सगळी सागरसंगीत तयारी झाली पाहिजे, म्हणजे काहीही झालं ना तरी महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये काहीही कमतरता पडायला नको. हा, येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक लोकांना आता तुला या सगळ्यामध्ये आमंत्रण दिलेली आहेस ना, प्रत्येकाच्या घरी आमंत्रण गेलेत ना, कोणाचंही आमंत्रण चुकायला नको. आपल्याकडची महाशिवरात्रीची पूजा म्हणजे सोहळा असतो, माहिती आहे ना तुला. कल्पना म्हणते पूर्णाही तुम्ही काळजी करू नका, सगळीकडे आमंत्रण गेलेली आहेत आणि सगळं आता सागरसंगीत होणार आहे. असं म्हणत कल्पना आणि पूर्णाजी या दोघी जणी आता बोलत बसलेल्या असतात आणि दोघींची चर्चा चालू असते की काय बनवायचं महाशिवरात्रीच्या उपवासाला, कसं हे करायचं, हे सगळं चालू असताना सायली येते आणि सायली किचनमध्ये जाते. किचनमध्ये सायली आता छानपैकी साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी आलेली असते. ज्या वेळेला ती साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी तिकडे येते त्यावेळेला मग मात्र आता तिने छानपैकी खमंग फोडणी करून साबुदाण्याची खिचडी बनवायला सुरुवात केलेली असते. तोपर्यंत इकडे आता कल्पनाला पूर्णाजी सांगत असते, हे बघ विमलला ना पद्धतशीररित्या साबुदाण्याची खिचडी करायला सांग, आधी व्यवस्थित फोडणी बसली ना की साबुदाण्याची खिचडी अगदी उत्तम होते. यावरती कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही काळजी करू नका, मी विमलला सगळ्या गोष्टी नीट समजावून सांगेन. असं म्हणत आता इकडे कल्पना आणि पूर्णाजी फराळाबद्दल बोलत असताना सायलीने ऑलरेडी फराळाची तयारी केलेली असते. सायलीने आता साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी फोडणी दिली असते आणि पूर्णाजी पाठमोरी असते. तिला माहित नसतं की किचनमध्ये सायली आहे की आता विमल आहे आणि त्यामुळे फोडणीचा खमंग वास आल्यावरती पूर्णाजीचा चेहरा खुलतो आणि वा वा काय खिचडी झालेली आहे, फोडणी तर एकदम मस्तच बसले असं म्हणत तिला वाटतं विमल आहे म्हणून ती विमलला बोलत असते. पण तोपर्यंत इकडे आता सायलीने फोडणी बनवलेली आहे हे मात्र तिला काही माहीत नसतं आणि कल्पना तिला सांगण्याचा प्रयत्न करते पण पूर्णाजीचं काही तिकडे लक्ष नसतं. त्यावरती पूर्णाजी म्हणते खरंच म्हणजे फोडणीच्या वासाने मला आत्ताच इतकी भूक लागले ना, असं वाटते आत्ताच आपण ही खिचडी खावी. यावरती आता इकडे सायली सांगते हो पूर्णाजी तुम्ही काही काळजी करू नका, सगळ्यांसाठी छानपैकी खिचडी मी बनवलेली आहे. त्यावरती आता इकडे चिडलेली पूर्णाजी म्हणते कल्पना हिला सांग हिच्या हातची खिचडी खाण्याची काही गरज नाहीये. आम्ही विमलच्या हातची कशीही खिचडी असली तरी ती खिचडी खाऊ, पण हिच्या हातची खिचडी खाणं प्रेफर करणार नाही, असं म्हणत पूर्णाजीने आता इकडे सायलीला चांगलंच फटकारलेलं असतं. सायलीला हे सगळं अपेक्षित असतं आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यांची बोलणी खात पण त्यांचं मन जिंकण्याचं काम आता सायली करणार असते. ती तिच्या परीने पूर्णपणे प्रयत्न करणार असते सगळ्यांचं मन जिंकण्याचा. मग कुणीही तिला नाकारू दे, कुणीही तिला या सगळ्यामध्ये काही बोलू दे, सायली आपले प्रयत्न काही थांबवणार नसते. आणि तोपर्यंत इकडे आता कल्पना सांगते, पूर्णाई तुम्ही लक्ष देऊ नका, मी या सगळ्यामध्ये विमलला सांगते खिचडी बनवण्यासाठी, असं म्हणत ती आता पूर्णाईला समजवत असते. तोपर्यंत सायली मनातल्या मनात विचार करते, पूर्णाई तुम्ही कितीही रागवला असलात ना तरी सुद्धा मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही आता माझ्या हातची खिचडी खाणार म्हणजे खाणार, असं म्हणत आता इकडे ती विचार करत असते की काहीही झालं तरी मी एक ना एक दिवस तुमचं सगळ्यांचं मन आता जिंकणार आहे, या महाशिवरात्रीला सगळं काही ठीक होणार आहे. इकडे आता अर्जुन फक्त चौकशी करत असतो ती अथर्व विचारेची. त्याने इन्स्पेक्टर साहेबांना फोन केलेला असतो आणि हो याच ॲड्रेसवर याच आज ॲड्रेस मला मिळालेला आहे आणि या ॲड्रेसवरती तुम्ही आता शोधा, मला काहीही करून हा माणूस भेटलाच पाहिजे, खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन त्याच्याकडून मला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही प्लीज शोध घ्या. अथर्व विचारे नावाचा माणूस पाताळात सुद्धा लपला असेल ना तरी तो मला पाहिजे आहे, असं म्हणत असताना तिकडे सायली येते. सायली आल्यावरती सायली म्हणते, सर आज काय झालं माहिती आहे का, खूपच मोठी गोष्ट झाली. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं? त्यावरती सायली सांगते, आज मी खिचडी बनवण्यासाठी खाली गेले आणि ज्या वेळेला मी खिचडीला फोडणी दिली त्यावरती पूर्णाजीने कौतुक केलं हो, म्हणजे किती खमंग खिचडी बनवलेस. त्यावरती अर्जुन म्हणतो, हो हो मला अंदाज आलाय काय झालं असेल ते, म्हणजे तुम्ही खिचडी बनवायला गेला असाल तिकडे पूर्णाजीला कळलं असेल की विमल नाही तुम्ही आहात, मग तुम्हाला दोन शब्द सुनावले पण असतील की तुझ्या हातची खिचडी नाही खाणार, विमलच्या हातची खिचडी खाणार. यावरती सायली म्हणते, जाऊ दे हो सर, तुम्ही इतके अर्जुन सर काळजी करू नका, कारण कसं आहे ना एक ना एक दिवस सुद्धा आता मी माझ्या घरच्यांचं मत जिंकणार आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन थोडा सिरियस होतो. त्यावरती आता इकडे बोलायला लागते सायली, काय झालं सर, तुम्ही या सगळ्यामध्ये अचानकपणे गप्प झालात? यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, मी ना त्या अथर्व विचारेचा विचार करतोय, म्हणजे तो माणूस आहे पण तो माणूस जिवंत आहे का, किंवा तो माणूस कुठे बाहेर गेलाय का, किंवा तो माणूस आपल्याला मिळेल का, जो ॲड्रेस आहे तो खरा असेल का, जे डॉक्युमेंट्स दिले ते सुद्धा खरे असतील का, खरंच मला या सगळ्यामध्ये खूप शंका येते आहे. पण जे डॉक्युमेंट्स, जो ॲड्रेस आणि जे काही हे दिले ना यातला एक पर्सेंट जरी काही त्यातली माहिती सत्य असेल तर मात्र अथर्व विचारे या सगळ्यामध्ये आता माझ्या तावडीतून सुटणार नाही, तो मला सापडणार आणि एकदा का तो सापडला की कोर्टामध्ये खोटं बोलणाऱ्या साक्षीला मी शिक्षा घडवून देणार. यावरती सायली म्हणते, सर काही काळजी करू नका, जर आपल्या नशिबामध्ये अथर्व विचारेची माहिती असेल मिळणं तर नक्कीच ती मिळणार. आज न महाशिवरात्रीला मी पूजाच करणार आहे की काहीही असेल तरीसुद्धा या अथर्व विचारेचं सत्य समोर आलंच पाहिजे, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता अर्जुनला धीर देत असते आणि अर्जुन म्हणत असतो, मी तेच सांगतोय, एक टक्का जरी माहिती खरी असेल ना तरी मी अथर्व विचारेला कोर्टामध्ये आणणार म्हणजे आणणार. आणि अर्जुनला माहीत नसतं की अथर्व विचारे स्वतः आता इकडे पूजेसाठी अर्जुन सुभेदार यांच्या घरी महाशिवरात्रीच्या पूजेसाठी येणार असतो. इकडे आता अर्जुनने जो फोटो आणलेला असतो तो फोटो तो सायलीला दाखवतो आणि हा बघा फोटो, या फोटोमधला जो माणूस आहे तोच माणूस आहे अथर्व विचारे आणि यालाच आपल्याला शोधायचा आहे. सायली तो फोटो पाहते आणि तोपर्यंत सायली फोटो पाहून खाली येते. खाली पूजेची सगळी सागरसंगीत तयारी चालू असते आणि ही पूजा होत असताना बाहेरची बरीचशी माणसं आता पूजेसाठी येत असतात आणि अर्जुन आणि सायली यांचा फोकस असतो तो म्हणजे आता इकडे शोधायचं ते म्हणजे अथर्व विचारे. तो घरी येईल इथपर्यंत अशी त्यांना काही माहिती नसते, पण या सगळ्यामध्ये कुठेतरी सायलीच्या मनात श्रद्धा असते की काहीही झालं तरी सुद्धा मला अथर्व विचारे भेटणार म्हणजे भेटणार. आणि मग सायली ज्या वेळेला देवाच्या इकडे येते, महादेवाचं पूजन करते, म्हणजे तिला खाली बंदी असते म्हणून तिने स्वतःच्याच रूममध्ये स्वतःच छोटेसे महादेवाची पिंड पूजलेली असते आणि त्याचे मनोभावे पूजन करत असते. पूजन झाल्यावरती ती खाली येते. खाली कोण कोण लोक आलेली असतात याच्याकडे एकदम नजर टाकते. त्याच वेळेला तिला अथर्व विचारे या पूजेसाठी आलेला दिसतो आणि सायली हादरते. म्हणजे ज्या अथर्व विचारेचा फोटो कोर्टामध्ये दिलेला आहे तोच अथर्व विचारे घरी आल्यामुळे सायलीला धक्का बसतो. म्हणजे हा माणूस जिवंत आहे आणि हा तोच माणूस आहे ज्याची माहिती साक्षीने खोटी दिली होती, असं म्हणत आता इकडे सायलीला खूप मोठा पुरावा सापडतो. हे सगळं झाल्यावरती आता सगळेच जण हादरतात. या सगळ्यामुळे साक्षीचा खोटारडेपणा समोर आल्यामुळे ऑफकोर्स प्रियाचं सुद्धा भांडं फुटणार आणि सगळ्यांना सत्य समज.